निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. शहरातील वाहतुकीच्या खेळखंडोब्याला सरकारच जबाबदार आहे. शहरांतर्गत प्रवासासाठी पुणेकरांचा श्वास असलेल्या PMPMLच्या व्यवस्थापक पदाच्या सातत्यानं बदल्या करून सरकार सार्वजनिक सेवेबाबत आपण गांभीर्य नाही हेच दाखवून देत असल्याची टीका काँग्रेसनं केली आहे. प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार मोहन जोशी यांनी याबाबत थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच पत्र लिहिलंय. एकाही व्यवस्थापकीय संचालकाला सरकार कार्यालय पूर्ण करू देत नाही. शहरातील सार्वजनिक प्रवासी सेवेसाठी एकमेव असलेल्या या कंपनीचं कामकाज कार्यक्षम व्हावं असं सरकारला वाटतच नाही. खंबीर कणखर व्यवस्थापकीय संचालक असेल, त्याला पूर्ण कार्यकाळ मिळेल तर तो काहीतरी करेल. मात्र सरकार कायमच या पदावरील नियुक्तीबाबत धरसोडपणा करत आहे, असे जोशी यांनी पत्रात म्हटलंय. PMPच्या ताफ्यात 2000 बसगाड्यांची भर घातली जाईल असं पालकमंत्री अजित पवार यांनी वर्षभरापूर्वी जाहीर केलं. मात्र त्या दृष्टीनं काहीही कारवाई झालेली दिसत नाही. अनेक बस मार्गांवर प्रवाशांना बसची वाट पाहत तासनतास ताटकळत उभे राहावे लागते. बस शेडही अपुरे आहेत. शहराची वस्ती वाढली आहे, त्या कारणानं मार्गांची फेररचना करायला हवी आणि त्यासाठी सक्षम प्रमुख अधिकारी प्रदीर्घ काळ तिथे असायला हवा. मात्र याकडे लक्ष देण्याऐवजी महायुती सरकार बेजबाबदारपणे वागून PMPच्या कारभाराचा खेळ खंडोबा करत आहे, असा आरोप मोहन जोशी यांनी केला आहे. कंपनीच्या प्रमुख पदांवरील व्यक्तीला किमान 3 वर्षे तरी बदलू नये अशी मागणी जोशी यांनी पत्रात केली आहे. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.